सलग आठ वेळ आमदार असलेले प्रकाश भारसाकडे यांच्या पत्नी nalini भारसाकडे या दर्यापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि दुसऱ्यांदा त्या आपलं नशीब जे आहे ते अजमावत आहेत. nalini भारसाकडे आपल्यासोबत आहे. ताई, मला सांगा, तुम्ही दुसऱ्यांदा निवडणुकीत उभ्या आहात, कुठले कुठले मुद्दे घेऊन तुम्ही या निवडणुकीत सामोरे जाणार आहात?
कारण मी मागच्या दहा वर्षात पहिले सदस्य होती आणि आता मागच्या या पाच वर्षात नगराध्यक्ष होती आणि मी नगराध्यक्ष म्हणून भरपूर या दर्यापूर शहराचे कामं केले आणि आमच्या घरात चाळीस वर्ष राजकारण आहे, त्याच्यामुळे मला काही वेगळं सांगायला नको होतं. मला ते राजकारणातलं सगळं समजतच होतं आणि भरपूर मी कामं केले, त्याच्यामुळे मला मी निवडून येणारच आहे आणि माझा आत्मविश्वास आहे.
कुठले कुठले कामं तुमच्या कार्यकाळात राहिलेली आहेत, जे नवीन कामं तुम्ही आता या पाच वर्ष टर्ममध्ये घेऊन जाणार आहात?
आत्ता या भुयार गटार योजना आणि बाकी राहिलेले काही नाल्या वगैरे बाकी कामं राहिलेले जे आहेत, जे रखडलेला हे आहे ते मी करणारच आहे नगराध्यक्ष झाल्यानंतर.
तुमच्या या निवडणुकीत गेल्या वेळी देखील जे भारसाकडे कुटुंबातील एक सदस्य उभे होते, आता त्यांच्या पत्नी तुमच्या विरोधात उभा आहे, तुम्ही कसं पाहता याच्याकडे?
कारण की मी त्यांना दहा वर्षापासून वागवलेलं आहे, त्यांना दोनदा आपण बँकेचा अध्यक्ष केलेला आहे. त्या कारणाने ते त्यांचा स्वार्थ होता म्हणून ते राजकारणात गेले, काँग्रेसमध्ये गेले, आमच्या भाजपामध्ये.
त्यांच्या पत्नी जय मंदाताई भारसाकडे या देखील उभ्या आहेत, त्यांना तुम्ही कधी समजावण्याचा प्रयत्न केला का की राजकारणात की राजकारणामुळे तुमचं घर हे दुभंगलं?
राजकारणामुळेच आमचं घर दुभंगलं आणि मी त्यांना काही प्रयत्न केले नाही थांबण्याचे, कारण की ते त्यांच्या मनानेच त्यांनी उभं केलं त्यांना.
पण काय तुम्हाला वाटते काय की तुम्ही एवढं त्यांचं तुमच्या घरातच त्यांचं लहानाचं मोठेपण झालेलं आहे, त्यांनी तुमच्या विरोधात पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा आता पत्नीला उभं केलेलं आहे, तुम्हाला कधी असं वाटतं काय, खंत वाटते काय?
मला खंत तर वाटणारच आहे, कारण की मी दहा वर्षापासून त्यांना लहानपणापासून वागवलेलं आहे, मला खंत तर जरूरच वाटणार आहे.
निश्चितच या निवडणुकीच्या आखाड्यात दोन जावा ज्या आहेत त्या एकमेकांच्या विरोधात ज्या आहेत त्या नगर नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढणार आहेत आणि यातून आता नेमकं कोण विजयी होणार हे आता येणारा काळच आपल्याला सांगू शकेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सागरचा Sanjay Shende, news eighteen Lokmat, Amravati.